Shrirampur शहरासाठी मंजूर असलेल्या एकशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपयांच्या वाढीव पाणी पुरवठा योजनेचे काम वेळेत पूर्ण करण्याचे निर्देश जलसंपदा मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिले. Shrirampur येथे विविध विकास कामांच्या भूमिपूजन व लोकार्पण सोहळ्यानंतर त्यांनी पाणीपुरवठा योजनेच्या कामाची पाहणी केली. दोन हजार पंचवीस पर्यंतच्या वाढत्या लोकसंख्येचा विचार करून सव्वीस पूर्णांक छत्तीस दशलक्ष लिटर प्रतिदिन पाणीपुरवठा करण्याचे नियोजन आहे. सध्या जलशुद्धीकरण केंद्रातील फिल्टर बेडचे खोदकाम पूर्ण झाले असून एकोणसाठ किलोमीटरपैकी सतरा किलोमीटर पाईपलाईन टाकण्यात आली आहे. तलावाच्या खोलीकरणाचे काम लवकरच सुरू होणार असून काम वेळेत व दर्जेदार पूर्ण करण्याचे आवाहन विखे पाटील यांनी केले.
आज रामपूरच्या कॅनॉलवरचे जे झोपड्या आहेत, गाळ्या आहेत, नॉर्दर्न ब्रांचवर ज्यांनी अतिक्रमण केलेले आहे त्यांना मात्र भविष्य काळामध्ये सगळे अतिक्रमण काढावं लागणार आहे. कारण त्या कॅनॉलमध्ये जाणारे सगळं घाण पाणी त्या खालच्या लोकांच्या वॉटर सप्लाय स्कीमला लोकांना प्यावं लागतं. अनेक वर्ष नॉर्दर्न ब्रांच मधून जे पाणी Shrirampur वॉटर सप्लाय स्कीमला जातं ते सगळं घाण पाणीच जातं ना. किती वर्ष श्रीरामपूरचे नागरिक पाणी पिणार आहे? आपण निर्णय असं केलेला आहे आता जलसंपदा खात्यामार्फत की पूर्ण नॉर्दर्न ब्रांच, पूर्ण आपलं Shrirampur शहरात जाणारा कॅनॉल आपण आता अंडरग्राऊंड करतो. म्हणजे त्या अंडरग्राऊंड करून त्या सगळ्या कॅनॉलच्या वरच्या भागामध्ये, नॉर्दर्न ब्रांचच्या वरच्या भागामध्ये आपण गार्डन, शॉपिंग कॉम्प्लेक्स हे सगळे उभे करतो आपण. त्यामुळे ज्या लोकांचे व्यवसाय गेले त्यांना त्या ठिकाणी जागा मिळेल, त्यांना म्हणजे मोफत नाही मिळणार, पण जी काही नगरपालिका किंमत ठरवेल त्याप्रमाणे माफक दरामध्ये आपण द्यायचा प्रयत्न करू. हे पूर्ण ट्रान्सफॉर्मेशन मला वाटतं एक मोठं धाडसाचा निर्णय आपण केलाय. त्याला आता मी त्या खात्याचा मंत्री म्हणून परत पैसे दिलेत. आमचे अधिकारी आता सर्वेक्षणाला येऊन गेलेत. ज्यांनी जे नॉर्दर्न ब्रांचच्या भोवती अतिक्रमण केलेलं आहे, ज्यांनी या कॅनॉलच्या भोवती अतिक्रमण केलेलं आहे, त्यांनी आता पर्यायी जागा पाहायला सुरुवात केली पाहिजे. सरकारी जागा हे काही फार काळ एकदा काम सुरू झाल्यानंतर तुम्हाला काढावंच लागणार नाही. नॉर्दर्न ब्रांच काम सुरू करता करावं लागेल, आपल्या प्रवरा डाव्या कालव्याचे काम सुरू करावं लागेल आणि पूर्ण एक ग्रीन स्पेस आपल्याला त्यामध्ये निर्माण करता येईल. जसं शिर्डीमध्ये आपण अकरा आणि बारा नंबर इरिगेशन चाऱ्याचं पूर्ण अतिक्रमण काढलं आणि तिथे आता पूर्णतः रस्त्याचं रुंदीकरण करून पूर्ण पूर्ण गार्डन करतो आपण त्या सगळ्या चारण त्या ठिकाणी. अशा पद्धतीने वाढत्या नागरीकरणाबरोबर कुठली जागाच्या मर्यादा आहेत, ज्या ज्या ठिकाणी अशा पद्धतीने शॉपिंग कॉम्प्लेक्स बांधण्यासाठी आपल्याला भूखंड मिळतील त्या ठिकाणी नगरपालिकेच्या पुढाकाराने आपण त्या ठिकाणी कॉम्प्लेक्स उभे करू, ज्यामुळे लोकांना व्यवसाय करता जागा मिळेल, त्या ठिकाणी स्वतःच्या हक्काची जागा त्याला मिळेल. या दृष्टीने मला वाटतं मी आता सीओ साहेबांना सूचना दिलेल्या आहेत.
की त्या करता आपण ताबडतोबीने काम सुरुवात करा. कृपया कोणी त्यासाठी शिष्टमंडळ आणू नका. ते शिष्टमंडळ आणून काय उपयोग होणार नाही. त्या सरकारी जागा आहे त्या सरकारी जागा, कॅनॉलच्या वर राहणाऱ्या लोकांनी एवढी घाण केलेली आहे, त्या सगळ्या कॅनॉलच्या खालच्या भागामध्ये जेवढ्या वॉटर सप्लाय स्कीम आहे त्याची काय अवस्था आहे? मी म्हटल्याप्रमाणे पुन्हा सांगतो मी, नॉर्दर्न ब्रांच मध्ये एवढी घाण आहे, हे सगळं पाणी तुमच्या Shrirampur नगरपालिकेच्या टाक्यामध्ये गेलं, काय परिस्थिती, कोण पाणी पितंय? हा काय विचार नागरिक त्या सगळ्यांनी हा विचार केलाच पाहिजे. माझा कोण तक्रार करते की नळात असं पाणी येतं, नळात तसं पाणी येतं, हे ते प्रकार आहेत. ज्या ज्या ठिकाणी नगरपालिका हद्दीमध्ये लोकांनी सॅनिटेशनचे पाईप फोडून नळ नळ पाणी पुरवठा योजनेला काही जोडून दिले किंवा त्याच्यातून त्या पाणी प्रदूषित असेल तर तेव्हा तुम्ही तात्काळ कारवाई करा, कोणाचा चेहरा पाहू नका. तर त्या त्याचं कनेक्शन कट करा, त्याला काहीतरी शासन द्या, नगरपालिकेत एक धोरण ठरवा आणि ते जाहीर करा तुम्ही अगोदर. हे अशा अशी गोष्टी आहेत, असं आढळलं तर आम्ही काय कारवाई करणार ते सांगून दाखवतो लोकांना. अगोदर सांगा ना काय तुम्ही करणार आहात. त्याच्यानंतरही जाणीवपूर्वक काही लोक जर सुधारणार नसतील तर त्यांचा त्यांना असं वाटत असेल की आम्ही हे करणारच आहे, मग मात्र त्याला थोडा थोडं शासन झालं पाहिजे. आणि म्हणून पोलीस विभाग असेल, महसूल विभाग असेल, नगरपालिका असेल, त्यांनी एकत्रपणे या दृष्टीने कामाला सुरुवात केली पाहिजे.
यावेळी प्रांताधिकारी किरण सावंत पाटील, मुख्याधिकारी मच्छिंद्र घोलप, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी अनंता जोशी, तहसीलदार मिलिंद कुमार वाघ, भाजप जिल्हाध्यक्ष नितीन दिनकर, तालुकाध्यक्ष बाबासाहेब चिडे, शहराध्यक्ष जितेंद्र छाजेड, माजी सभापती दीपक पटारे, गिरीधर आसने, डॉक्टर शंकरराव मुठे, माजी नगराध्यक्ष संजय फंड, माजी उपनगराध्यक्ष श्रीनिवास बिहाणी, माजी नगरसेवक रवी पाटील, स्नेहल खोरे, मनोज लबडे, आशिष धनवटे, पूजा चव्हाण, पुष्पाताई हरदास, मंजुश्री ढोकचवळे, केतन खोरे, रुपेश हरकल आदींसह शहरातील नागरिक यावेळी आदी उपस्थित होते. याविषयी SNEWS MARATHI वाहिनीने घेतलेला आढावा.